तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील पळशी सुपो येथून बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत लाखो रुपये किमतीचा पाच किलो बेचाळीस ग्रॅम गांजा जप्त केल्याने तालुका परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा आणि बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात एकतीस ऑक्टोबर रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील पळशी फाटा येथे ही कारवाई करण्यात आली. यामध्ये पळशी सुपो येथील अक्षय तेजराव कोकाटे, वय बत्तीस वर्ष, या आरोपीस मुद्देमालासह अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध अपराध नंबर दोनशे पंचवीस कलम आठ क वीस ब दोन एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत ही कारवाई झाल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ निर्माण झाली आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदेसह संपादक राजीव वाढे, जळगाव.